तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, MI phone कोणत्या देशाची कंपनी आहे? पर्याय आहे ए पाकिस्तान, बी भारत, सी चीन, डी अमेरिका. तर याचे बरोबर उत्तर आहे MI ही कंपनी चीन या देशाची आहे. पुढचा प्रश्न आहे, सशस्त्र सेना झेंडा दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय आहे ए 7 डिसेंबर, बी 7 मे, सी 7 मार्च, डी 7 जून. तर याचे बरोबर उत्तर आहे सशस्त्र सेना झेंडा दिवस 7 डिसेंबर या तारखेला साजरा केला जातो. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, मुख्यमंत्री होण्यासाठी किमान वय किती असावे? पर्याय आहे ए 18 वर्ष, बी 25 वर्ष, सी 25 वर्ष, डी 30 वर्ष. तर याचे बरोबर उत्तर आहे मुख्यमंत्री होण्यासाठी किमान वय 25 वर्ष असावे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, फुटबॉल खेळात एका संघात किती खेळाडू असतात? पर्याय आहे ए 10 खेळाडू, बी 9 खेळाडू, सी 11 खेळाडू, डी 8 खेळाडू. तर याचे बरोबर उत्तर आहे फुटबॉल या खेळात एका संघात 11 खेळाडू असतात. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, क्रिकेट वर्ल्ड कप कोणत्या वर्षी सुरू झाला? पर्याय आहे ए 1970, बी 1995, सी 1972, डी 1975. तर याचे बरोबर उत्तर आहे क्रिकेट वर्ल्ड कप 1975 वर्षी सुरू झाला. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक इंटरनेट वापर कोणत्या राज्यात होतो? पर्याय आहे ए महाराष्ट्र, बी दिल्ली, सी गुजरात, डी पंजाब. तर याचे बरोबर उत्तर आहे भारतात सर्वाधिक इंटरनेटचा वापर महाराष्ट्र या राज्यात होतो. असेच नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारतात मुस्लिमांची संख्या सर्वात कमी कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहे ए दिल्ली, बी सिक्कीम, सी गुजरात, डी उत्तर प्रदेश. तर याचे बरोबर उत्तर आहे भारतात मुस्लिमांची संख्या सिक्कीम या राज्यात खूप कमी आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात 2 राष्ट्रपती आहेत? पर्याय आहे ए चीन, बी धुरी, सी अमेरिका, डी सॅन मारिनो.
तर याचे बरोबर उत्तर आहे सॅन मॅरिनो या देशात 2 राष्ट्रपती आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, शिळी चपाती कोणत्या आजारासाठी फायदेशीर ठरते? पर्याय आहे ए मूळव्याध, बी मुतखडा, सी शुगर, डी पायरिया. तर याचे बरोबर उत्तर आहे शिळी चपाती शुगर या आजारासाठी फायदेशीर ठरते. पुढचा प्रश्न आहे, क्रिकेट हा खेळ जगभरात किती देशांमध्ये खेळला जातो? पर्याय आहे ए 106, बी 100, सी 110, डी 98. तर याचे बरोबर उत्तर आहे क्रिकेट हा खेळ जगभरात 106 देशांमध्ये खेळला जातो. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, नाना नावाचे ठिकाण कोणत्या देशात आहे? पर्याय आहे ए अमेरिका, बी भारत, सी धुरी, डी जपान. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.